आपणा सगळ्यांचे धन्यवाद, आभार.
नितीन करीर, माजी मुख्य सचिव नितीन करीर.
अशा प्रकारचा एक कार्यक्रम या ठिकाणी घडवून आणण्याचा प्रयत्न आपण सगळ्यांनी केला. शासकीय अधिकाऱ्यांचं साहित्य संमेलन असं त्यातला मराठी शब्द मी मुद्दाम गाळला, कारण मला असं वाटत होतं की एक 4-5 का होईना मराठी खेरीज लिहिणारे शासकीय अधिकारी कर्मचारी असतील तर कदाचित त्यांचा समावेश पुढच्या संमेलनामध्ये करून घेण्यासाठी आपण त्याला फक्त शासकीय अधिकारी कर्मचाऱ्यांचं साहित्य संमेलन असं कदाचित म्हणू शकू. अर्थात दोन्ही गोष्टींचे प्रोज अँड कॉन्स आहेतच. मला जेव्हा शेखरनी सांगितलं किंवा वसंतराव बोलले तेव्हा मी विचार केला की मी माझा काय रोल असू शकतो या कार्यक्रमामध्ये. मी लेखक नाही, कवी नाही, मी लिहित नाही, कथा नाही, कादंबरी नाही, कविताही नाही. असं मग मी इथे काय करतो असा प्रश्न मला पडला होता. आणि अर्थात नोकरीच्या प्रत्येक ठिकाणी मला हा प्रश्न पडतो की मग मी इथे सेल्स टॅक्सला आलो तर माझा रोल काय, मी काय करणार आहे इथे. आणि तसं इथेही मला हा प्रश्न होता की मी काय, किंवा रजिस्ट्रेशनमध्ये सब रजिस्ट्रारच्या सगळ्या त्या गराड्यामध्ये मी नेमकं काय करणार असा प्रश्न पडतो. आणि तो इथेही होता. मग माझ्या असं लक्षात आलं की मी लिहित नसलो तरी मी वाचतो, भरपूर वाचतो. आता माझ्या घराचं शिफ्टिंग चालू आहे, म्हणजे मी आता माझं शासकीय घर सोडून स्वतःच्या घरात जाणार, स्वतःच्या म्हणजे अजून नाही स्वतःच्या, अजून एक वर्षभर भाड्याच्या, परंतु नंतर स्वतःच्या. तर सगळ्यात जास्त म्हणजे स्पेस ऑक्युपाईंग काय असेल माझ्याकडे तर ते पुस्तक आहे सगळ्यात जास्त. आणि आता ती वेगवेगळ्या कपाटांमधून काढून बाहेर त्याचे बॉक्सेस भरण्याचं जे काम चालू आहे त्याच्यामध्ये, आणि हे साधारणपणे दर 3 महिन्यांनी वेगवेगळ्या लायब्ररीजना माझ्याकडून जे जातात ते सोडून जी आहेत माझ्याकडे तेवढी, तर ते असं त्याचा आनंद वाचनाचा जो आहे तो अर्थातच खूप वेगळा आहे. तर आज मी या ठिकाणी या कार्यक्रमामध्ये म्हणजे कार्यक्रमाचं उद्घाटन करण्यासाठी आणि एक वाचक म्हणून या ठिकाणी, वाचक, वाचणारा, आजच्या भाषेमध्ये आजची जी भाषा रूढ झालेली आहे त्याचा विचार केला तर उपभोक्ता, तुम्ही जे प्रोडक्ट तयार करताय, विकताय, लोकांच्या समोर आणताय, त्याचा मी एक उपभोक्ता, त्याचा मी एक कन्झ्युमर आहे. आणि वाचक ते कन्झ्युमर, वाचक ते उपभोक्ता, हा जो प्रवास गेल्या काही वर्षांमधला आहे तो जाणवण्या इतपत आहे. तो जाणवतो तो की आजचं जे लिखाण आहे ते त्या कन्झ्युमेरिझमशी निगडीत असं लिखाण होताना सातत्याने वाटतं. सकाळीही मी कार्यक्रम सुरू होण्यापूर्वी आनंदशी बोलत होतो, आनंद अवधानीशी, की काय बदललंय गेल्या 25 वर्षामध्ये. मला असं वाटलं की अनुभव 15 वर्ष ते करतायत, मी आपलं 10-15 वर्ष काय बदललं असं विचारल्यावरती आनंद थोडा नाराज झाला. आहे का, दिसतो नाही? गेला गेला गेला. मग जाताना दिसला मला. तर तो म्हणे 25 वर्ष करतोय मी. तर ते 25 वर्षामध्ये काय बदललं, तर मला जे वाटत होतं की आणि त्याचं त्यांनी दुजोरा दिला की वेदनेतून एक आग, खूप झालेला त्रास या सगळ्या गोष्टींमधून आलेलं, किंवा त्याच्याबद्दल म्हणजे स्वतःला जरी झालं नाही तरी दुसऱ्याला झालेला तो अनुभव आणि त्याच्याबद्दलची सेन्सिटिव्हिटी याच्यातून जे लिखाण झालेलं होतं तसं आता फारसं होत नाही, असं माझा समज आहे. माझं मराठी वाचन खूप नाही हे मी डेफिनेटली आपल्यासमोर सांगतो. मी इंग्रजी जास्त वाचतो, मराठी त्या मानाने कमी वाचतो, परंतु जे जाणवतं, जे काही पुस्तकं येतात, गेले काही वर्ष आपण सातत्याने सगळीकडे सांगतो कार्यक्रमांमध्ये की हे देऊ नका, पुष्पगुच्छ देऊ नका, द्यायचं असेल तर पुस्तक द्या, खरं तर काहीच देऊ नका, पण द्यायचं असेल तर पुस्तक द्या. आणि त्यामुळे नवीन जे लिखाण आहे ते येत असतं, परंतु त्यामध्ये या गोष्टी जाणवतात की जर एकूणच बाहेरची व्यवस्था, बाहेरचा समाज ज्या पद्धतीचा विचार करत असेल, सुखवस्तू झालेला असेल आणि आपल्या आपल्यामध्ये तो मग्न असेल आणि आपण आपलं काम, आपलं साधारणपणे सुख, आपल्या भौतिक गरजा आणि त्या सगळ्या होत आहेत ना व्यवस्थित, तर मग बाकी कशाला विचार करायचा. ज्या पद्धतीचं वाचन म्हणजे जर तसं लिखाण काही होत असेल, त्या वेदनेतून येणारं लिखाण होत असेल, त्याचा उल्लेख आधीच्या भाषणांमध्येही झाला, तर केवळ लिखाण होऊनही चालत नाही, ते असं लिखाण झालेलं आहे, ते अतिशय चांगल्या दर्जाचं आहे आणि ते वाचलंच पाहिजे याचा पुनरुच्चार जो व्हायला लागतो समाजामधून तोही होताना दिसत नाही. त्यामुळे दोन्ही बाजूला कुठेतरी कुचंबना होताना मला जाणवते. आणि त्या प्रकारचं जे साहित्य, म्हणजे मी असं म्हणत नाही की आनंदातून निर्माण होणारं साहित्य चांगलं नाही, असं माझा म्हणण्याचा उद्देश नाही, परंतु वेदनेतून जे येणारं आहे ते निश्चितपणे जास्त भावतं, जास्त टिकतं, जास्त मनात ते रुजतं राहून जातं. त्याच्याबद्दल आपण सातत्याने विचार करतो, परत परत त्या पुस्तकाला, त्या साहित्यापर्यंत आपण जातो आणि त्यामुळे त्याच्यातून आपण आपलाही एक वेगळा विचार तयार करत जातो. अशा पद्धतीचं लिखाण कमी होतंय का, आणि जर ते कमी होत असेल तर त्याच्यासाठी त्याच्या मागची काय कारणं आहेत, त्याचाही उहापोह या साहित्य संमेलनासारख्या व्यासपीठावरती व्हावा असं मला वाटतं. आणि केवळ तिथेच थांबून चालणार नाही, तर जर असं लिखाण होत असेल आणि जे जे चांगलं होत असेल, कुठल्याही प्रकारचं असेल, तर त्याच्याबद्दल बोलणं आणि ते साहित्य, ती कविता लोकांच्या समोर आणणं हे देखील या व्यासपीठाच्या माध्यमातून चांगल्या पद्धतीने होऊ शकेल असं मला वाटतं. शासकीय अधिकारी साधारणपणे मला असं वाटतं की तीन प्रकारची साहित्य निर्मिती करतात. एक मेमॉयर, आत्मकथनपर लिखाण करतात. मला स्वतःला असं वाटतं की ते त्याला खूप मर्यादा आहे, म्हणजे ते त्याला वाचक वर्गही मर्यादित आहे आणि त्या लिखाणालाही मर्यादा आहे. दुसरा जो आहे प्रकार तो फिक्शन आहे. तो फिक्शन म्हणजे कदाचित काही घटनांचं फिक्शनलाइज्ड व्हर्जन असेल किंवा प्युअर फिक्शन असेल, कथा, कादंबरी, त्याच्यासाठी जे टॅलेंट लागतं असे टॅलेंट असणारे आपण सगळे लोक अर्थात इथे आहात. आणि त्यातून ज्या कथा कादंबऱ्या येतात, कारण त्यांना आलेले जे अनुभव आहे ज्याचा उल्लेख या ठिकाणी झाला, त्या अनुभवातून आलेलं हे सगळं लिखाण या प्रकारचं असतं. तिसरं अर्थात कादंबरी आणि तिसरं अर्थात कविता, त्याचंही मोठ्या प्रमाणात म्हणजे बऱ्याच ठिकाणी मला दिसतं की चांगली पुस्तकं येतात. एवढ्या एवढ्यामध्ये दोन शासकीय अधिकाऱ्यांच्या काव्यसंग्रहाच्या प्रकाशनाला मी गेलो होतो, त्यामुळे त्यातही चांगलं येतं आहे. तर ते सगळं लोकांपर्यंत पोहोचणं आवश्यक आहे. काही एक लोक वेगळ्या एक गोष्टी लिहितात आणि त्या मला जास्त आवडतात की त्या ॲनेक्डोटल, परंतु त्याच्यातून एक थोडासा वेगळा एक मोठा अनुभव, म्हणजे केवळ तो ॲनेक्डोट, ती घटना असं नाही. शेखर ज्या पद्धतीचं लिहितो किंवा परवा आमच्या एका सबरजिस्टरने एक पुस्तक लिहिलं, खरटमल ना, त्यांनी पुस्तक लिहिलं. ॲनेक्डोटल म्हणजे खरं म्हणजे ॲनेक्डोटल पुस्तकांना फार व्हॅल्यू नसते, कारण तो ॲनेक्डोट तेवढ्यापुरता असतो. परंतु काही लोकांना ते जमतं की त्या ॲनेक्डोटमधून एक लार्जर एक्सपिरियन्स लोकांच्या समोर मांडणं आणि त्याच्यातून एक वेगळा विचार लोकांना समजेल आणि त्यांना तो पटेल अशा पद्धतीचा त्या ॲनेक्डोटचा विचार करून, तर ते एक वेगळी आणि चांगली शैली आहे शेखरची जशी आहे तशी. या प्रकारचं हे सगळं लिखाण शासकीय अधिकाऱ्यांच्या कर्मचाऱ्यांच्या माध्यमातून होताना दिसतंय. हे आणखीनही होत राहील आणि निश्चितपणे चांगलंही होत राहील. दोनच गोष्टी मला असं वाटतं जपायला लागतात आणि त्या जर अधिकाऱ्यांनी, ज्यांच्यामध्ये ते लिखाणाचे गुण आहेत अशा अधिकाऱ्यांनी दोन गोष्टी जर जपल्या, एक त्यांची सेन्सिटिव्हिटी कायम ठेवली की जे जे सुरू आहे, जे चालू आहे, ज्याचे ते साक्षीदार आहेत, जे जे त्यांना दिसतं, जे जे ते वाचतात त्याच्याबद्दलची जी सेन्सिटिव्हिटी आहे की काय काय चाललंय, त्याच्याबद्दल मला काय वाटतं, म्हणजे प्रत्येक गोष्टीबद्दल काहीतरी मनाला वाटणं याची जी सेन्सिटिव्हिटी आहे ती जर कायम ठेवली आणि सिनिकल झाले नाही की ह्यात काही उपयोगच नाही, हे काही होणारच नाही, हे बोगसच आहे, हे सगळं असंच आहे आणि असंच राहणार आहे, अशा पद्धतीचा जर सिनिसिझम ठेवला नाही, या दोन गोष्टी जर सांभाळल्या तर ज्यांच्यामध्ये उपजत गुण आहेत त्यांना अतिशय चांगल्या प्रकारचं लिखाण निश्चितपणे या शासकीय अधिकाऱ्यांच्या कर्मचाऱ्यांच्या प्लॅटफॉर्मच्या मदतीने, म्हणजे त्यांना येणाऱ्या अनुभवाच्या मदतीने त्यांना इतक्या प्रकारचे लोक भेटतात की केवळ व्यक्तिचित्र चरित्र लिहायला बसले तरी एक 10-12 पुस्तकं एक एक माणूस लिहील अशा पद्धतीच्या लोकांच्या भेटीगाठी होत असतात. दिवसाला 100-200 लोक कुठे भेटतात कुणाला, आणि प्रत्येक जण, प्रत्येकाची कहाणी वेगळी आणि प्रत्येकाचा स्वभाव वेगळा आणि त्याच्यातून काहीतरी निश्चितपणे चांगलं निर्माण होऊ शकतं. फक्त या दोन गोष्टी जपणं गरजेचे आहेत. सेन्सिटिव्हिटी सुटली आणि सिनिसिझम आला तर मात्र काहीही चांगलं निर्माण होऊ शकेल असं मला वाटत नाही. कदाचित कामच चांगलं होणार नाही तर बाकी साहित्य निर्मिती वगैरे तर हे फार नंतरचे प्रश्न आहेत. या दोन गोष्टींची दखल आणि काळजी सर्व तरुण लेखक लेखिका जे या ठिकाणी आहेत किंवा या कार्यक्रमाच्या निमित्ताने पुढच्या चर्चासत्रांमध्ये सहभागी होणार आहेत त्यांनी घ्यावी. आपल्या सगळ्यांच्या या साहित्य निर्मितीला माझ्या खूप खूप